घेऊन गेला बाई कळंबावरी गजी जी गजी. घेऊन गेला बाई कळंबावरी गजी जी गजी.
कृष्ण बाई आठव्या अवतारी गजी जी गजी.
चला का पुन्हा
सोळा सहस्र गोपिकेचा माळा तो त्या म्हातारीच्या अंगात फार मेंढा दिसतो आहे. ते म्हातारीला आपण थांबवलं पाहिजे, त्याशिवाय हा मेळा थांबणार नाही.
येंग्या भला रे चांग्या भलं
या तुझ्या आईची माकड शाप तुझ्या यंग्या बला आमच्या मलवायची फुलं नाही गेली तीस काय इजापूरला.
खरं अ शिंगोबेरूचं चांग भले.
शंगोबेरोज सांग भलं काय का
हा खरं आम्ही देवाचे नाव घेत चाललोय, तू काम थांबवला.
म्हणजे तुम्ही आला कुठून?
हा आणि अरे गोकुळच ना आल्या देवाला निघाल्या.
आता तुम्हाला जायचं कोणत्या देवाला?
अरे आमचा आवडता देव श्रीकृष्ण.
हो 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 म्हणजे त्या श्रीकृष्णाला पाहण्यासाठी निघाला आहात असं ना?
हो त्यालाच निघालो आम्ही. होय.
किती वेड्या बायका आहात.
का
तो देव प्रत्येकीच्या जवळ असताना त्याला शोधायचं काय कारण आहे?
माझ्याजवळ आहे
हो, प्रत्येकीच्या जवळ आहे.
आणि कुठे दडून बसला दिसत नाही.
तू काय बघायला ढेकून आहे बी?
देव म्हणतोच की जवळ आहे का?
जायची थिरडी तुझ्या. अगं प्रत्येकीच्या अंतकरणामध्ये असणारा तो भगवंत, त्याला शोधायचं काय कारण आहे?
अंत करणार देव हा हात घालणं देव असून का करायचं?
हा मग
त्यानं आम्हाला प्रत्यक्ष दर्शन दिलं पाहिजे.
मग ते तुमचं काम आहे.
कसं काय
त्या देवाला आपल्या समोर प्रकट कसं करायचं यासाठी काय केलं पाहिजे ग?
काय केलं पाहिजे? देवा पुढं काय करावं? वाकलं पाहिजे. देव प्रगट व्हायला.
तुझ्या आईची थिरडी तुझ्या, तसं केल्यावर देव पाच किलोमीटर पळून जाईल.
मग ते अंतकरणात तर बाहेर निघेल की.
तसं नाही.
मग
अनंत नामाचा अनंत रूपाचा तो भगवंत जर आपलासा करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण त्याची भक्ती केली पाहिजे अंतकरणापासून.
एवढं ज्ञान देतोयस, तू कोण आहेस?
म्हणजे तुम्ही मला ओळखला नाही?
काय तुझ्या कपाळाला बोर्ड आहे, डोंगरावर आहे का काय लेबल का?
काय वेड्यासारखी बडबडते? अगं नेहमी तुझ्या पाहण्यात असणारा जाण्या येण्याचा मार्ग तुझ्या त्या बोळात नाही.
नाही नाही घड्याळ बोळात ना तरी म्हटलं माझं बोळ का लांबायला लागले.
मग दिला का तुझं बोळ लांब आहे?
हो, आणि माझ्या बोळात ना म्हणतोय मग जाण्या ना चांगलं काय गेलं तुला ओळखलं नाही.
अगं जाण्या येण्याचा मार्ग सांगतोय. हा बघ बारकाईनं पहा.
बघितल्यासारखं वाटतंय कुठेतरी, बघितल्यासारखं वाटतंय
हा कुठंतरी कुठंतरी नाही, बऱ्याच वेळा बघितलाय.
ना. प्रत्येक ठिकाण तुला बघितलाय. हा का किडा उठला का? सांगते मी तुला ओळखलाय मग ओळखलं म्हणून सांगतो.
किडा उठल्यावर हसते ती.
तू का तसा करतोय?
सांग सांग ओळख सांग.
हा बघितला हो, काल इथे गौरगावात बघितला.
बघितला कुठं पाहिलाच? गौरगावला?
हा
हा असेल असेल असेल,
आयसेल होताच मी पाहिलंय, होत ना होताच बघितलंय.
बर बर होतो, बरोबर आहे.
आता गोमोडीचा ईर्ष्या करायचा वाला तूच गो.
गौरगावला आलो होतो काय?
आज मी बारकी पुढे होताच की तुझ्यावर दिसला.
माझ्यासारखी अनंत रूपाची माणसं तुम्हाला भेटत असतील, तो मी नाही.
आज मग तू कोण म्हणाल? तू कोण
माझा परिचय मी सांगितल्याशिवाय तुम्हाला माझी ओळख पटणार नाही.
नाही, पण तुझी माहिती सांग.
अगं या तरुण मुली जवानीच्या जोरावर कदाचित ओळख विसरली असतील. सर्वात शहाणी, सर्वात मुरबी, मग तो तर माझी ओळख विसरायला नाही पाहिजे होतं.
मीच आहे, मीच आहे. तुला कसं ओळखायचा?
आणि माझ्या पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत बारकाईनं पहा.
हा पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत आणि मधली केस कुठे सोडतो?
हो, सगळ्या केसावर का ध्यान ठेवलंयस?
न आता नेमके तेवढंच कशी सांगतो यार.
का ध्यान ठेवलंय? घ्यायची थिरडी तुझ्या, काय सांगू नको.
हा हे बघ, तू कोण आहे ते खरं सांगा.
बरोबर आहे, मी माझा परिचय सांगतो, त्याशिवाय तुम्हाला माझी ओळख पटणार नाही.
को कोण आहे ते सांग नुसता, परिचय सांगू नको.
बरोबर आहे.
तू कोण आहेस?
म्हणजे माझं नाव तुम्हाला माहिती नाही?
हा तुझं नाव परभे आहे की माहिती? ते आहे की माहिती आम्हाला.
यायची थिरडी तुझ्या.
ते कशाला सांगतो? तू कोण आहे?
अगं तो नाही, ज्याला का श्रीकृष्ण परमात्मा भगवान म्हणायचा तेच मूर्ती तुमच्या समोर उभी आहे, त्याचं दर्शन घ्या.
तू आमचा रस्ता आयला देवा, किती दिवसात ना तोंड लावलंस?
काय ग? बरोबर आहे, देव असाच असतो, सारखा भेटेल का?
नाहीच भेटणार. हा बघ नेमका आला.
अगं तो भगवंत त्याची सेवा केल्यानंतरच तो तुम्हाला प्रसन्न होणार, सुखासुखी नाही.
आपण कृष्ण, आपण कृष्ण.
हो कृष्ण.
देवा, कृष्णाचं काही सामान आहे का तुझ्याकडं?
काय ग? कोणचं सामान?
तुझ्याकडं कोणतं सामान आहे तेवढं बाहेर काढ, बघू दे मला.
म्हणजे माझं सामान बघितलं नाहीस?
एकदा बघितलं या
<laughs> कसं ग?
उस्ताद बांगलं तुझे.
उसात बांगलो तू नम नेमका तू त्या ठिकाणी यायला त्यावेळेला तुझं सामान.
ते नाही, माझी सप्तस्वराची बासरी तू पाहिली नाही?
अरे तुझ्या बासरीला मी इडी झाली होती.
होणार. माझ्या बासरीला नऊ भोक आहेत आणि दहावं भोक हे गुप्त आहे.
हा हा दावं गुप्त आहे.
हा,
ब तुझ्या बासरीला नऊ बोक.
नऊ भोक,
तुझ्या हाताची बोटे किती वाजवत होतास किती बोटानं?
दहा, सात.
राहिलेली बोकं दाव की म्हणतोय मी कृष्ण आहे. कुठं बघ तू तो कृष्ण म्हणतोय बोकं तर किती आहेत?
मग ते भोक घेऊन काय करतेस? हे किती आहेत?
दोन चार सहा सात
हे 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 किती झाले? हे न हे दोन्ही मिळून आणि दोन कुठं आहेत बघ किती.
सात झाले. ही एक या रे
त्याच्यावर चगाळ टाकून पेटव.
आला का? ही महत्वाची आहे ती घ्या. हा
या बा हिता आहे, दहावं भोक हे हिता आहे, गुप्त आहे.
ते ते कवा दिसतंय
आणि ते भोक बघ गुप्त आहे आणि तीच माझी बासरी आहे.
ते काय सांगतोस का?
हो,
एकदा बघितली की लागा मग ते तर हो हे ते उसात बांगलं ते त्या टायमाला बघितलं म्या.
माझी बासरी पाहिलीच कुठं ग? मग मी तिथं काय करत होतो?
काय करत होतास कोणाला आणि तो बासरी वाजवलीस.
हा, काय माझी बासरी
अरे बापरे, त्या बासरीने मी तल्लीन झाले.
होणार,
मला तुझ्या पहिलं बासरीचं याद लागलेलं.
लागणारच,
मी उसातनं लागली पळायला तुझा बासरीचा आवाज ऐकून.
बरोबर आहे.
हा आणि पळता पळता माझं लुगडं सगळं उसालाच अडकलं, भोंगळीच पळायला लागली.
आणि तू
या कोणीकडे हवा चालली ती कळलं नाही मला, पण तुझ्या बासरीचं याड होतं मग.
मग तुला वारं बिरं काय लागलं नाही? बरोबर आहे, माझी ते सप्त स्वराची बासरीच तशी होती.
आता म्हणलं माझा देव कुठं नेमका गाठ पडल, तर म्हणलं कळंबाच्या झाडाजवळ नक्की गाठ पडल.
मग बरोबर आहे, कलमाच्या झाडावरती मी बासरी वाजवत बसलो होतो आणि
पळतच सुटली आणि कळंबाच्या झाडाजवळ आली आणि तुझी बासरी बंद झाली.
अरे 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 तुला पश्चाताप झाला असेल की आता माझा कृष्ण बासरी वाजवत होता आणि गेला कुठं?
आणि मला वाईट वाटलं, मी त्याच्या भीतीसाठी एवढी पळत आली बंगली आणि देवानं कुठे गेला म्हणून अशी वाकून
वाटणारच. हा, अरे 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 मग असं वाकल्यावर तुला काय मागं जाणवलं का ग?
जरा माकलं जाणवलं, रेडकानं तोंड पसरलं
काय एवढं बरं ध्यानात ठेवलंच, एवढंच ध्यानात बरं ठेवलंच.
आणि परत दुबारा बासरी वाजव.
तो मला बासरी वाजवल्यावर तुझी खात्री झाली माझा कृष्ण कलमाच्या झाडावरती आहे.
कळंबाच्या झाडावर बघितलं, पण हा ड्रेस नव्हता, लांडी छड्डी होती.
आणि काय होतं ग? बासरी वाजवताना काल लांडी शड्डी काय घातली होती?
का तो मस्तीला आलताच काय करायचं, लांडी छड्डी होती, ओपन होतं, डोक्याला शेला बांधला, ह्या थाप्यावर एक पाय दिलतास, ह्या थाप्यावर एक पाय दिलतास
बरं मग बरोबर आहे, शेला बांधल्याला आणि आणि मग तुला बासरी सहजच दिसली.
आणि तू बासरी वाजवून मा तुझं लक्ष माझ्याकडे नव्हतं,
आणि तुझ्याकडे कशाला मी वाजवायच्या नादात.
मी खाली भुंगळीच होती आणि मी असं खाल्लं बघितलं.
<laughs> काय बासरी ग, हे दादच करायचा नाही.
काय तुझी बासरी काळी निळी गुळ गुळ एवढाच का? हा.
कोणाची बासरी सांगते?
आणि आजूबाजूला झिरमुल्या का काय नटवलं होत्या,
रेशमाच्या रेशमाच्या. मग रंगपंचमीच्या सणानिमित्त सजवली होती रेशमाचे.
दोन बाजूला दोन गोंड.
आणि
जशी जशी तुझी बासरी वाजली का नाही तसं खाल्लं दोन गोंड, लक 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 लक.
हा तुझ्या यायची थेरडी तुझ्या.
एकमेका जाऊन आधारायचं.
ते माझी बासरी नाही.
अरे मग
माझी बासरी कशी आहे तुम्हाला माहिती आहे?
सांग तुझी काय.
मी तुम्हाला माझा परिचय सांगतो, तुम्ही सर्वांनी देवाला हात जोडा.
देवाला जोडा,
हात जोडा म्हणले.
मी फिरवून आणा म्हणत नाही, हात जोडा.
जोडलेच हात, डोळे झाका.
जोडले डोळा जाका पण सावधान असं ग पोरीनो, काय तर अवलाद खोड करून जाईल.
अगं तसा मी करीन का?
आणि आम्ही करू देऊ का? तू मस्त घायला आलास पण ह्याला आंबलोय आम्ही.
मी कोण आणि कसा?
सांग.
विश्वकर्त्यानं केली करणी. तो का बोंबलाय लागल्यास?
तुला म्युझिक देत होतो ना, बरं
काय नको. विश्वकर्त्यानं केली करणी, कुणा साधेना हा धंदा. बनवू मुलाची मुरली बनवली, पंची तत्वाचा करुणी रांदा. शहाण्णव तोळे वजन मुरलीचे, कमी डायकी जाधा. ब्रह्मदेवानी तिला बनवली, ठेवून श्रद्धा. आवटा हाताची मुरली तिला साडे तीनशे सांधा. नऊ चित्र धावी गुप्त पिंडामध्ये शोधा.
सांगते
वजन मुरलीचे कडेना तुपाक, गुरुचरणी संपर्क साधा. शीघ्र बापू म्हणे निघून जाईल अज्ञानाचा पडदा.
काय लागा अशाने आम्ही तुला ओळखीन का?
काय झालं?
अरे का असलं सांगून तू कृष्ण म्हणून आम्ही तुला ओळखतोय. आ तुझी खरी माहिती सांग की कोणच्या अवलादी जायची ती.
खरी अवलादीचा.
तू तू खरी माहिती सांग की कोण आहे ते सांग की.
अगं हे खरीच माहिती आहे, ही काही तर नव्हे.
पण म्हणजे आम्हाला पटण्यासारखं सांग.
असं आहे ना, बरोबर आहे.
हा ही अवघड कोड्यातलं कशाला आम्हाला सांगतोय तुला? आम्ही कृष्ण आहे असं समजावं.
अगं काय काय वेळेला मी भक्तांना सहकार्य करत आलो.
आता तसंच सहकार्य कर.
आणि आणि तुम्हाला चालेल चालेल.
हा काय सहकार्य काय काय केलं सांग.
कोणत्या अवतारात काय केलं? प्रथम मी काय केलं होतं तुम्हाला माहिती आहे?
आठ अवतारामध्ये
ब्रह्मदेवाचे वैद चोरून शंकासूर दैत्य पळून निघाला होता.
कुठं डोंगरात?
डोंगरात नाही,
मग कुठे चालला?
शंकासूर दैत्य पळून निघाला असताना त्याला मारून पहिला मत्स्य अवतार धरला.
हा कसा धरला सांग बघ.
सांगतो ऐकून घे.
सांग.
पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला, आणि दुसऱ्या कुर्मा अवतारी सर्व सृष्टीचा भार पाठीवर धरला. तिसऱ्या वर अवतारी नरकासुरास ताणून ताणून धरला. आणि चौथ्या नरशी अवतारी हिरण्यकश्यपास धरून मांडीवर चरा चरा चिरला.
आयला देवा काय कामगिरी केली.
हे भक्तांच्यासाठी.
अला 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 अला. कुणाला मांडे घेऊन चरा चरा शिरला, कुणाला ताणून ताणून धरला, सर्व सृष्टीचा भार पाठवतात.
अगदी बरोबर आहे. अगं तर भक्तांच्यासाठी करावंच लागलं.
देवा
काय आशीर्वाद आहे, काय असेल ते लवकर सांग.
तू तुझ्या पाया पडते.
काय ग
तमासवाली जरा जरा ह्याच्यात अडचणीत आले.
मग मग
एक काम गरिबाचं करायचं आहे.
अरे काय सांग तरी.
स्पीकरवाला आहे ना ते तासगावचा सर आलम्या, त्याच्या स्पीकरवर ध्यान नसतोय, बोंबलत फिरतोय कोणीकडे बी.
हा बर, मग काय करायचं आहे?
त्याचा खून करायचा आहे.
तुझ्या आईची थिरडी तुझ्या मी गुंडा आहे.
अहो आता कोणाला मांडी घेऊन चरा चरा शिरलाय.
अगं हे भक्तांच्यासाठी केलं.
हाय
आणि पाचव्या वामनावतारी बळी पातळी घालून उतारीला. सहाव्या परशुराम अवतारी सर्व सृष्टील्या क्षत्रियांचा एकवीस वेळा गर्वा हरिवला.
बळी घालून या पाता
काय म्हणते
बळी घालून या पात
बळी घालून या पाताळी,
त्याची पाहून भक्ती भोळी
त्याची पाहून भक्ती भोळी, उभा राहिलो दरवाजा जवळी, उभा राहिलो दरवाजा जवळी, कापू लागली तेव्हा ती धरणी.
राहिलो दरवाजा चळा चळा कापून मी गालो ये अवतार धरुणी माझा मान धर्माची जुना, माझा मान धर्माची जुना करतो आता पुन्हा बाद देवी
माझा मान धर्म आहे जुना, माझा मान धर्म आहे जुना, माझा
अशा तऱ्हेने मी भक्तांना तारला आणि दुष्टांना मारलं.
देवा, थोडी थोडी माहिती पटायला लागली आम्हाला.
आणि मग
अजून काय केलं सांग.
आणि काय केलंय सांगू तुला?
थोडी थोडी माहिती.
सातव्या राम अवतारी दसकंठी रावणास लंकेत जाऊन मारला. आणि आठवा श्रीकृष्ण अवतार राधिकेसाठी मी गोकुळात धरला.
आणि नव्या अवतारी येऊन तमाशात शिरला.
देव तमाशा करतोय ग.
म्हणजे आता कुठं आहे?
आलो कंसा सुरग बाणाया
आलो कंसासुरिक माराया,
रावणाची रक्षा कराया,
आलो रावणाची रक्षा कराया.
दुर्योधनाची मांडी मी फोडून टाकी. जग दुर्योधनाची मांडी मी फोडून टाकीन, त्याग शंभर कौरवाची शिर रणामध्ये कापीन, त्याग पांडवाची घोडी मी रणामध्ये हाकीन. म्हणे पट्टी
बापूराव कवी.
म्हणे बापूराव कवी करतो आता नवी जिंकू आम्ही
गोकुळचा आहे राणा, तुम्हा बारी हुकुमाई माझा ग मी गोकुळचा आहे राणा, तुम्हा बारी हुकुमाई माझा ग मी गोकुळचा आहे राणा.
ए म्हातारे, अशा तऱ्हेने मी भक्तांना तारला आणि दुष्टांना मारलं.
खरं आहे, प्रत्यक्षात देव भेटलाच आम्हाला.
आता मला एक सांग. बरोबर आहे. आता भक्ती करणार कोण?
अरे आहेत की माझ्या मुली आहेत, तर मी काय बिगर मुलाची आहे.
मुली आहेत तुला? मुली आहेत काय सांगत्यात?
हाय, पण अशी सांभाळा घेतल्या.
असं आहे वे. किती मुली आहेत?
ठीक आहे, दोन दोन मुली आहे, अजून मला मूलबाळ नाही, मी सांभाळायला घेतल्या.
कुणाची? दोन मुली सांभाळ्या घेतल्या. असू द्यात.
पोरी ना कुठे गेले? पोरगी कुठे गेली?
आहे की गा, उभं राहिले मी.
अगं अगं लय दिवसानं आपणाला देव भेटलेला आहे.
होय ग, लय दिवसानं.
हाय, किती दिवसांनी देवा तोंड लावलं. आम्ही तुझी प्रतीक्षा किती करत होतो, कुठं बोलात घुसला होता लो तो बाहेर निघ.
बरोबर आहे, बरोबर आहे. बाकीचं काय बोललो नको, पण मला एक सांग, आता भक्ती करणार ही तुझी मुलगी आहे?
दर्शन घ्या पूर्ण. हा देव गाठ पडला.
तथा असतो.
बघ ना, तो घोटाळा करशील.
कसला?
पोरगी यायचा आणि तू नसायचास.
कुठं?
म्हणलास की मी कुठं फुलाखाली असतो या.
तुझ्या आईची थेरडी तुझ्या फुलाखाली नाही. तथा असतो म्हणजे अखंड सौभाग्य लाभू दे असा त्याचा अर्थ झाला.
अरे या मुलीला चांगला आशीर्वाद द्यावा.
हा, देणार देणार.
मला बी देवा चांगला आशीर्वाद दे. मला एक दोन मुलं व्हायचे, लई नको.
हा, असं होय.
आता मुलं कुठं आई बाबाच्या सांभाळायला लाथा घालते ते, दोनच असावे.
असू दे, असू दे, चालेल चालेल.
दे
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
लगा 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 लई गाणं केलास की मला अष्टपती सौभाग्य लगा मी बाळ रांधा व्हाय कणकवर आणि मला मूल कसं व्हायचं आणि मी कुणी कोणतं बाळातीन व्हायचे?
का ग? असू दे की. म्हणजे तुझा नवरा नाही?
हा मग नवरा असता म्हणजे मूल झालं नसतं.
अरे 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 अरे,
कणकवर आहे बाळ रांधा व्हाय.
साक्षांत भगवंताचा अवतार असताना सुद्धा मी भावनेजारी जाऊन तुला आशीर्वाद दिलाय. तो आशीर्वाद मला परत घेता येणार नाही.
आशीर्वाद दिला नाही.
याच्यासाठी तुला मी एक मार्ग सांगतो.
सांग,
सिहेल दीपात जायचं. सिहेल दीपात तिथल्या स्त्रिया मारुतीच्या भूपकाराने गरोदर राहतात.
स्नेलदेव कुठं आहे? का तिथं मारुती काम करतो बायकाचं?
मग तिथं फक्त स्त्रियांचं राज्य आहे.
हा
पुरुष जन्माला येतो तो मूर्तीमुखी जातो.
हा हा
त्या ठिकाणी तो जायचं, मारुतीच्या भूपकाराने आठ वेळा गरोदर राहा, आठ वेळा बाळंतीण हो, म्हणजे तुला आठ मुलं होतील आणि तू सत्यही राहशील.
अरे साधं सोपं काम आहे, लय याप करायची गरज नाही.
सोपा आहे. हा हा, नुसता भुपकारा.
नुसतं मैलभर पाठ सरकत गरज नाही. अरे ही सोपं आहे.
होय,
हा आईला देवा सांगितलेली गोष्ट खरं आहे. पण स्नेहलदीप जवळ आहे का?
खर्चाचं काम आहे, लांब आहे.
साता समुद्राच्या पलीकडे आहे.
बरोबर आहे.
देवा माझी परिस्थिती गरीब आहे, मला एवढ्या लांब जाता येत नाही.
मग त्यासाठी मी काय केलं पाहिजे? मग काय करू दे?
माझ्यासाठी हे या काम करके मला एवढ्या लांब जाता येत नाही.
काय करू मग?
ह्यात कोण मारते असलं तर उठव की.
आता योग मारुती असेल का? ह्यात मारुती जर लय आला असला तर काय होईल?
सगळं मारून उठलं, तुझं कसं व्हायचं?
अजून कोणी हात वर केला, कोण खाऊन आहे?
हा घेता.
हा तू मारतो नव जावला दे.
हो, तो तो पाक रान इसकाटून टाकशील. अगं ड्रायव्हर आहे हा, त्याच्या हातात घेर टेरिंग फिरलेला आहे. मग आम्हाला दिला सूर तुझी. अरे तुझ्या आईचा नारायण पुढं बसला अजून. हा.
जेव्हा भक्तीला सुरुवात करा.
हा.
चला मग तुमचा मार्ग मोकळा आहे, चला सुरुवात करा.